नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत तिळाच्या खुसखुशीत वड्या. पटकन 20 ते 25 मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात व 2 महिने आरामात टिकतात. अजिबात कडक होत नाहीत, चिकट होत नाहीत, मऊसूत खुसखुशीत अशी तिळाची वडी. मी इथं सर्व साहित्य वाटीने मोजून घेतलं आहे. तुम्हीसुद्धा घरातील कोणत्याही वाटीने किंवा पेल्याने साहित्य मोजून घ्या किंवा वजनी प्रमाण असेल तर पाव किलो तीळ आणि पाव किलो गूळ असं प्रमाण घ्या. तिळाची वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य घेतलेलं आहे. मी इथं पाव किलो तीळ घेतलेत, पाव किलो गूळ घेतला, 100 ग्रॅम शेंगदाणे, थोडीशी वेलची पावडर आणि 2 चमचे तूप. मंद आचेवर शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊया. शेंगदाणे नेहमी मंद आचेवरच खरपूस भाजून घ्यायचे आहेत बघा. मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजायचे नाहीत, नाहीतर आपले शेंगदाणे करपट होतात. मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजायचे नाहीत, नाहीतर आपले शेंगदाणे करपट होतात. मंद आचेवर आपण सारखं ह्याला हलवत राहायचं आहे. शेंगदाणे छान भाजून झाले आहेत बघा. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. बघा, तीळसुद्धा आता आपण मंद आचेवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत बघा. तीळ चांगले खमंग भाजले तर आपल्या वडीला छान चव येते. चटचट उडेपर्यंत आपले तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तीळ खूप नाजूक असतात, ते लगेच भाजतात. बघा, तिळाचा खूप चटचट चटचट आवाज येत आहे असा. याला सतत हलवत राहायचं म्हणजे चांगले आपले तीळ भाजतात. तीळ आपले चांगले खमंग भाजले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आपले चांगले थंड झालेले आहेत आणि मी इथे शेंगदाण्याची थोडी सालं काढून घेतलेली आहेत. हे आता आपण मिक्सरवर जाडसर शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेऊया. शेंगदाणे आपण जास्त बारीक नाही वाटायचे, जाडसरच वाटायचे आहेत. 1-2 सेकंद याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरवर. बघा, शेंगदाणे जाडसर वाटले आहेत. बघा, आता आपण तीळसुद्धा जाडसर वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाही. तीळसुद्धा जाडसरच बारीक करून घ्यायचे आहेत, खूप बारीक करायचे नाही. बघा, तीळ वाटलेत मी जाडसर, पण याच्यामध्ये काही अख्खे तीळ दिसत आहेत मला. तीळ अर्धवट वाटायचे, 1 ते 2 सेकंद वाटायचे, खूप बारीक वाटून घ्यायचे नाही. तीळकूट आणि शेंगदाणा कूट आपण एकजीव मिक्स करून घेऊया.
तिळकूट आणि शेंगदाणा कूट मिक्स करून घेतलं चांगलं. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. त्यामध्ये आपण लगेच गूळ घालून घेऊया. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. यामध्ये 2 चमचे पाणी घालूया. तोपर्यंत आपण गॅस कमीच ठेवायचा आहे. गूळ पर्यंत आपण सतत हलवत राहायचं आहे. बघा गूळ सगळा विरघळलेला आहे. आता मला हा गूळ विरघळायला 2 मिनिट लागले आहेत. आणखीन 2 मिनिट आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आपला गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. बघा चांगला फेस आलेला आहे. गूळ कढईत टाकल्यापासून आपल्याला 4 ते 5 मिनिट लागलेले आहेत. इथं चांगला फेस आला आहे आणि मला इथं गूळ टाकल्यापासून 4 ते 5 मिनिट लागलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण घालून घेऊया वेलची पावडर, चांगली मिक्स करून घेऊया. आणि लगेच आपण तिळकूट आणि शेंगदाणा कूट याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं ह्याला मिक्स करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणा कूट घातल्यानंतर आपला गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. याला चांगलं मिक्स करून घेतलंय बघा. आणि आपला गॅस आता बंद करायचा आहे. या ताटाला मी तूप लावून घेतलं आहे बघा सगळीकडून. आता याच्यामध्ये मी काढून घेते. एक वाटी किंवा पेला घेऊन आपण याला गरम गरम सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही जाड पातळ तुम्ही वडी सेट करून घेऊ शकता. आणि त्याच्याने सेट करून घेते बघा.
तुम्हाला हवी तशी तुम्ही जाड पातळ वडी सेट करायची. 5 मिनिटांनी कोमट झालं की असं आपण हे कापून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठ्या कापू शकतो. जास्त थंड होईपर्यंत ठेवू नका, नाहीतर कडक झालं की ते वड्या कापायला येत नाहीत. उलटण्याच्या सहाय्याने आपण अशा खाचा करून घ्यायच्या आहेत बघा. आणखीन बघा वड्या खूप सुंदर झाल्या आहेत. आता आपण अशा एक एक करून काढून घेऊया. बघा आपल्या वड्या सहज निघतात.
एक दोन ढिल्या करून ठेवू आधीच. आता म्हण ती नीट बसव.
काय वड्या सहज निघतात.
बघा आपल्या वड्या नीट सहजपणे निघतात. हां,
हात घालते तुझा हात दिसते.
अगदी तुझा हात दिसतंय मागं, तीळ सांडलेलं दिसायला लागले. हां.
बघा आपल्या वड्या सहज निघतात आणि एकदम खुसखुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. फोडून बघितल्या तरी बघा सहज दाताने फोडल्या तर फुटतात. एकदम खुसखुशीत झाल्या आहेत, चिकटही नाही आणि कडकही नाही, सहज फुटतात. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.